नमस्कार, Kedar Ayurvedic and Piles Clinic या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी doctor Vilas Kedar, proctologist and anorectal surgeon, practicing in Santacruz East, Mumbai. तर आज आपण पाहणार आहोत फिशरचं ॲक्च्युअल एक्झामिनेशन कसं करायचं किंवा फिशरमध्ये कुठल्या कुठल्या टेस्ट करायला पाहिजे, फिशर असल्यानंतर कुठल्या ॲक्च्युअल गोष्टी कॉन्ट्राइंडिकेटेड आहेत किंवा कुठल्या टेस्ट नाही करायला पाहिजे किंवा कुठलेही डॉक्टर त्या टेस्ट का करत नाही, याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण पाहूया फिशरचं एक्झामिनेशन. म्हणजे सगळ्यात पहिले जेव्हा तुम्हाला फिशर होतं, तुम्ही डॉक्टरांकडे जाता किंवा कोणी पेशंट माझ्याकडे येतं, तेव्हा कुठलेही डॉक्टर सगळ्यात पहिले तुमची हिस्ट्री टेकिंग घेतात, तुमचे काय काय सिमटम्स आहेत त्यानुसार माहिती घेतात आणि त्यानुसार एक ॲक्च्युअल प्रोव्हिजनल डायग्नोसिस त्यांच्या मनामध्ये तयार करतात आणि त्यानंतर तुम्हाला एक्झामिनेशन रूममध्ये चेक करण्यासाठी घेऊन जातात. त्यात सगळ्यात पहिली गोष्ट येते तर इन्स्पेक्शन. पेशंटचं इन्स्पेक्शन हे दोन पोझिशनमध्ये केलं जातं, एक तर लेफ्ट लॅटरल पोझिशनमध्ये आणि दुसरी आहे लिथोटॉमी पोझिशन. तर लेफ्ट लॅटरल पोझिशनमध्ये पेशंटचं योग्य प्रकारे त्याला झोपून त्यानंतर पेशंटचा तो जो गुदमार्गाचा एरिया आहे त्या त्या ठिकाणी इन्स्पेक्शन म्हणजे काही सूज आलेली आहे का, तिथे काही रेडनेस आहे का, किंवा बाहेरूनच बघून त्या ठिकाणी फिशर दिसते का, ह्या सगळ्या गोष्टी इन्स्पेक्शनमध्ये पाहिल्या जातात. त्यानंतर दुसरी गोष्ट येते पाल्पेशन. तर पाल्पेशन हे मोस्टली सगळेच डॉक्टर फिशर पेशंटमध्ये हे डिजिटल रेक्टल एक्झामिनेशन, डिजिटल म्हणजे फिंगरच्या थ्रू रेक्टल एक्झामिनेशन करतात आणि त्यानुसार फिशरचा टाईप कुठला आहे किंवा फिशर त्या ठिकाणी फिशर ॲक्यूट आहे का क्रॉनिक आहे का, त्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी बुक्समध्ये दिलेल्या आहेत, त्यानुसार ते डायग्नोसिस करतात. काही पेशंटमध्ये डिजिटल रेक्टल एक्झामिनेशन करूनही ॲक्च्युअल डायग्नोसिस होत नसेल किंवा त्या ठिकाणी फिशरबरोबरच त्यांना दुसरं काही कॉम्प्लिकेशन वाटत असेल तर त्यामध्ये प्रोक्टोस्कोपीही केली जाते. प्रोक्टोस्कोपी ही कॉन्ट्रा इंडिकेटेड आहे फिशरच्या पेशंटमध्ये, कारण की त्या ठिकाणी पेशंटला खूप सारं पेन असतं, ॲनलच्या मसल्स असतात त्या स्पाझममध्ये असतात आणि प्रोक्टोस्कोपी करणं हे खूपच डिफिकल्ट असतं. तरीही पेशंटला ॲनेस्थेशियामध्ये काही ठिकाणी एक्झामिनेशन केलं जातं आणि प्रोक्टोस्कोपी केली जाते. व्हिडिओ रेक्टोस्कोपी म्हणजे पेशंटच्या गुदमार्गामध्ये एक रेक्टोस्कोपचा कॅमेरा टाकला जातो, त्यामुळे त्या ठिकाणी गुदामध्ये कुठले इन्फेक्शन आहे, कुठली गाठ आहे किंवा काही अल्सर आहे, त्याचबरोबर पाईल्स आहेत का किंवा फिस्टुलाचं ओपनिंग आहे का, या सगळ्या गोष्टी आपल्याला व्हिडिओ रेक्टोस्कोपच्या साहाय्याने आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ रेक्टोस्कोपी चा एक फायदा असा आहे की त्याचं आपण रेकॉर्डिंग ठेवू शकतो आणि ते नंतर आपल्याला किंवा पेशंटला पण दाखवायला आम्हाला इझी पडतं आणि ॲक्च्युअल डे डायग्नोसिस काय आहे ते पेशंटच्या समोर मांडता येतं. त्याचबरोबर व्हिडिओ सिग्मा सिग्मॉइडोस्कोपी किंवा फक्त सिग्मॉइडोस्कोपी पण केली जाते. ही मोस्टली सेकंडरी फिशर असलेल्या पेशंटमध्ये व्हिडिओ सिग्मा सिग्मॉइडोस्कोपी किंवा कोलोनोस्कोपी केली जाते. ज्या पेशंटला आपल्याला वाटतं की सेकंडरी क्रॉन्स डिसीज आहे, अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे, अशा पेशंटमध्ये आपण मोस्टली व्हिडिओ रेक्टोस्कोपी किंवा सिग्मॉइडोस्कोपी किंवा कोलोनोस्कोपी हे करतो. बाकी नॉर्मली नाही तर पेशंटला फक्त डिजिटल म्हणजे फिंगरच्या द्वारे पण चेक करून आपल्याला ॲक्च्युअल डायग्नोसिस समजतं व त्यानुसार आपण पुढची पेशंटची ट्रीटमेंट करू शकतो. Thank you.